म्हणजे एखाद्या जनावराचा बळी देताना पण त्याचे इतके हाल करत नाहीत, अशा पद्धतीने त्यांनी संतोष देशमुखांचे हाल करून त्यांना मारलंय. मी तर म्हणते यांना फाशी नुसती देऊ नका, यांची चामडी उधळा आणि फाशी द्या यांना. आका आकाचा आका, डायरेक्टली इनडायरेक्टली जितके इन्व्हॉल्व आहेत सगळ्यांना उचलून फेकून द्यायची आता वेळ आली आहे.
आमदार chitra wagh आपल्यासोबत आहेत. अ, काल काळीज पिळवटून टाकणारे जे फोटोज आहेत ते सगळ्यांनी बघितलेले आहेत, तुम्ही देखील बघितले. आरोप असा होतोय की असे फोटोज जे आहेत ते आधीच सरकारकडे होते, परंतु राजीनामा घेण्यासाठी उशीर का झाला?
नाही बघा, हा पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनचा भाग होता आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी गृहमंत्र्यांना माहितीच असतील अशातला भाग नाही. परंतु मी तुम्हाला इतकं नक्की सांगते की कालचे जे फोटो बघितले ते बघून अस्वस्थ झालो, झोप आली नाही की किती विदीर्णपणे, म्हणजे ही माणसं नाहीत, हैवान आहेत हे. म्हणजे एखाद्या जनावराचा बळी देताना पण त्याचे इतके हाल करत नाहीत, अशा पद्धतीने त्यांनी संतोष देशमुखांचे हाल करून त्यांना मारलंय. मी तर म्हणते यांना फाशी नुसती देऊ नका, यांची चामडी उधळा आणि फाशी द्या यांना. आका आकाचा आका, डायरेक्टली इनडायरेक्टली जितके इन्व्हॉल्व आहेत सगळ्यांना उचलून फेकून द्यायची आता वेळ आली आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतंय मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत म्हणून वाल्मिक कराडपासून बाकीचे सगळे आज आतमध्ये आहेत. देवाभाऊंनी पहिल्याच दिवशी शब्द दिला होता की यामध्ये कोणीही असेल त्याला आम्ही सोडणार नाही आणि आज त्या पद्धतीने कारवाई चालू आहे.
परंतु धनंजय देशमुख, धनंजय मुंडे जे आहेत त्यांचा राजीनामा घेण्यासाठी उशीर झाला असं देखील बोललं जात आहे. तीन महिने झालेले आहेत त्या प्रकरणाला.
मला असं वाटतं की या विषयावरती स्वतः त्यांचे नेते अजितदादा पण बोललेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी द्यायला हवा होता, पण तो त्यांनी आता दिलेला आहे आणि त्यामुळे आता पुढे आणखीन काय डेव्हलपमेंट या केसमध्ये होते ते बघूया. परंतु मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की या हरामखोरांना माफी नाही, यांची सुटका अशी तशी होऊ नये, यांचं मरण फार वेदनादायी व्हावं. ज्या पद्धतीने या राज्यातल्या आमच्या भावाचा त्यांनी बळी घेतलाय, यांना सुखासुखी मरण सुद्धा येऊ नये अशी मला मला असं माझं वैयक्तिक मत आहे.
महिला असुरक्षिततेचा मुद्दा जो आहे तो देखील राज्यामध्ये आहे. शाळेतल्या मुली असतील, म-, वयस्कर महिला असतील, त्या देखील सुरक्षित नाही आहेत. रक्षा खडसे यांची मुलगी देखील जत्रेमध्ये, अ, अ,
बघा, रक्षा खडसेंच्या मुलीसोबत जे झालं त्याचा आम्ही निषेध करतो. आमच्यासाठी फक्त मंत्र्यांच्या मुली किंवा त्यांच्या महिला या इम्पॉर्टंट नाहीत, त्यांच्या बरोबरीने या राज्यातली प्रत्येक महिला मुलगी ही पण आमच्यासाठी तितकीच इम्पॉर्टंट आहे. आणि प्रत्येकाची, या राज्यातल्या प्रत्येक महिला मुलीची सुरक्षितता बघणं हे सरकारचं काम आहे. म्हणजे असं तुम्ही दाखवू नका की नाही नाही मंत्र्याची मुलगी आहे म्हणून फार संवेदनशील, असं नाही आहे. आमच्यासाठी सगळे सारखे आहेत आणि त्याच्यामुळे राज्यातल्या प्रत्येक महिला मुलीची जबाबदारी करणं सरकारचं काम आहे. आम्ही त्याच्यावरती काम करतोय.
परंतु सरकार ते पूर्ण
खडसे खडसेंच्या खडसेंच्या मुलीच्या बाबतीमध्ये राजकीय कार्यकर्त्यांनी हा जो प्रकार केलाय यातून राजकारण किती खालच्या पातळीला जातंय हे सुद्धा लक्षात येतंय. पण याला सुद्धा निश्चितपणे मुख्यमंत्री देवाभाऊ एकेकाला वेचून काढून त्याच्यावर कारवाई करतील की पुन्हा कोणी अशा पद्धतीने हिंमत करणार नाही.
पण गेल्या महिन्यांमध्ये बरेचसे असे प्रकार झालेले आहेत आणि अजून तुम्ही म्हणताय की वेचून काढणार आणि त्यांच्यावर कारवाई करणार, परंतु असं होताना मात्र दिसत नाही.
कुठल्या केसमध्ये नाही झालं?
बरेचसे केसेस आहेत असे.
कुठल्या केसमध्ये नाही झालं? मला पर्टिक्युलर सांगा ना, बऱ्याचशा सांगू नका, पर्टिक्युलर केस सांगा, मी सांगते तुम्हाला. आहे का तुमच्याकडे काय? उगाच वेग बोलू नका.
बर बर
महिलांच्या अत्याचाराचा मुद्दा हा साधा मुद्दा नाही आहे.
बरोबर.
तुमच्यासाठी बातमी असेल, आमच्यासाठी संवेदनशील आहे. असेल काय पर्टिक्युलर तर सांगा. प्रत्येक घटनेमध्ये त्या ठिकाणी लक्ष घालून कारवाई केली जाते. पोलीस यंत्रणा अलर्ट आहे, महिलांसाठी हेल्पलाईन केलेलं आहे. तरी सुद्धा या समाजामध्ये जे लांडगे फिरताना दिसतात त्यांना चेचून काढणं हे तुमच्या आमच्यासारखं सगळ्यांचं काम आहे आणि आम्ही ते सगळे करतोय. तुमच्याकडे अशा कुठल्या केस असतील तर मला सांगा.